श्री स्वामी समर्थ. शिवलिंगावर चुकूनहीअर्पण करू नका या वस्तू, कारण ते निषेध आहे. याचे दुष्परिणाम भोगू लागतात. त्या वस्तू कोणत्या आहेत? पहिला आहे हळदी कुंकू, दुसरा आहे शंख आणि तिसरं म्हणजे तुळशीची पानं. ही कधीही अर्पण केली जात नाही. याशिवाय शिवलिंगावर शंखामधून जलही अर्पण करण्यास सक्त मनाई आहे. त्याचे कारण आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवलिंगावर कुंकू का अर्पण करत नाही? भगवान शंकराच्या पूजेच्या वेळी शिवलिंगावर बेलपत्र, भांग, धतुरा, फळझाड इत्यादी साहित्य अर्पण केले जाते, पण कुंकू कधीच अर्पण केलं जात नाही. खरं तर हिंदू धर्मात स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्यासाठी कुंकू लावतात, पण भगवान शिवाचे एक रूप देखील विनाशक असल्याचे मानले जाते. त्यांच्या विनाशकारी स्वभावामुळे शिवलिंगावर कुंकू अर्पण करणे निषेध मानले जाते. शिवलिंगावर हळद पण अर्पण केली जात नाही. हिंदू धर्मात हळद अत्यंत शुद्ध आणि पवित्र मानली जाते. असे असूनही त्याचा उपयोग शिवपूजेत केला जात नाही. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचे प्रतीक असून हळदीचा संबंध स्त्रियांशी आहे. त्याचमुळे भोलेनाथाला हळद अर्पण केली जात नाही. केवळ महाशिवरात्रीलाच नाही तर इतर कोणत्याही प्रसंगी भगवान शिवाला किंवा शिवलिंगाला हळद अर्पण करत नाहीत. आणि तुम्हीही या श्रावण महिन्यामध्ये आपण काय करतो, मंदिरात जातो हळदी कुंकू घेऊन आणि अनावधाने आपल्याकडून हळदी कुंकू अर्पण केलं जातं, तसं करू नका. शिवलिंगावर तुळशीही अर्पण केली जात नाही. तुळशीचा जन्म त्याच्या मूळ मागील जन्मी राक्षस कुळात झाला होता. तिचे नाव वृंदा होते, जी भगवान विष्णूंची परमभक्त होती. वृंदाचा विवाह राक्षस राजा जालंधराशी झाला होता. पत्नीच्या भक्तीमुळे आणि विष्णू कवचामुळे जालंधराला अमरत्वाचे वरदान लाभले. एकदा जालंधर देवतांशी लढत असताना वृंदा पूजेला बसली आणि पतीच्या विजयासाठी विधी करू लागली. भक्तीच्या प्रभावामुळे जालंधर हरत नव्हता. तेव्हा भगवान शिवाने त्याचा वध केला. वृंदाला आपल्या पतीच्या निधनाचे दुःख खूप दुःख झाले आणि तिने रागाने महादेवाला शाप दिला की तुलसीदल त्यांच्या पूजेमध्ये कधीही वापरणार नाही. शिवलिंगाला शंका, त्यामुळे तुळशीपत्र आपण शिवलिंगावर अर्पण करायचं नाही. शिवलिंगाला शंखाने जल अर्पण केले जात नाही. शिवलिंगावर कधीही शंख घेऊन जल अर्पण करू नये. प्रत्येक देवाच्या पूजेमध्ये शंख वापरला जातो, पण महादेवांच्या पूजेमध्ये कधीही वापरला जात नाही. शिवपुराणानुसार शंखचूड एक पराक्रमी राक्षस होता. त्याचा वध स्वतः भगवान शिवाने केला होता. म्हणूनच महाशिवरात्रीला शिवलिंगाला किंवा श्रावण महिन्यामध्ये सोमवारी कधीही शंखातून जल अर्पण केले जात नाही. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण या चुका करू नका.